आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व 22 उमेदवारांनी जळाई सिद्धेश्वर आश्रम बेलबाग येथील स्वामीजींचे दर्शन घेऊन तसेच गडहिंग्लजचे ग्रामदैवत श्री काळभैरी चरणी लीन होऊन आपल्या प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेश तुरबटमठ यांच्यासह 22 उमेदवारांनी नदीवेस भागात जोरदार शक्ती प्रदर्शन करत हलगीच्या निनादात रॅली काढली. यावेळी सर्व उमेदवारांनी 22च्या 22 नगरसेवक नगराध्यक्ष पदासह निवडून येऊन नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकू दे असे साकडे श्री काळभैरी चरणी घातले.
घेऊन तसेच काळभैरी मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराचा राष्ट्रवादी काँग्रेसचा शुभारंभ करण्यात आला आहे. काय सांगाल?
आपल्या सर्वांचं एक श्रद्धास्थान म्हणून ज्या ठिकाणी बेलबागेच्या मठाला आपण दर्शन सर्व धर्मियांचे लोक जातात, त्या ठिकाणी स्वामीजींचा आशीर्वाद घेऊन सर्व कार्यकर्ते आणि 22च्या 22 उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमचे महेश अण्णा तुरबटमठ. खऱ्या अर्थानं महेश अण्णा तुरबटमठ या नावातच स्वामी आहे. अतिशय सत्य आणि सात्विक असा माणूस नगराध्यक्षपदाला पहिल्यांदा उमेदवारी मिळाली असं म्हटलं तर काय चुकीचं ठरणार नाही. त्यांचा आशीर्वाद घेऊन काळभैरी आपल्या ग्रामदैवत काळभैरवाचं दर्शन घेतलं, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि आज शुभारंभ केला कामाचा. निश्चितच कौल हा काळभैरवाचा आणि स्वामी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि बसवेश्वर महाराजांचा आणि सर्व सर्व सत्पुरुषांचा आणि युगपुरुषांचा आशीर्वाद निश्चित मुश्रीफ साहेबांच्या कामावरती आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मिळणार, ह्यात काही शंका नाही.
अण्णा, एकीकडे राष्ट्रवादीला रोखण्यासाठी जनता दल, जनसुराज मित्रपक्षांची आघाडी झालेली आहे, याकडे कसं बघताय?
याकडं हा विषय का टीकात्मक करण्याचा विषय नाही आहे, पण सगळी एकत्र आल्यानंतर दलदल होते, तुम्हाला माहीत आहे. सगळे जर एकत्र आले असले तर BJPचे काही नेते जे आहेत ते नक्की राष्ट्रवादीच्या पक्षाच्या पाठीशी आहेत. नाव कोणाचे मी घेत नाही. त्यांना हे अभद्र युती मान्यच नव्हती. त्यांना बुडत्या जहाजामध्ये जायचे नेते मंडळीची देखील इच्छा, कोल्हापूर जिल्ह्यातल्या नेत्यांना जायची इच्छा नव्हती. मुश्रीफ साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसबद्दलच ती युती होती. आणि खऱ्या अर्थानं गडहिंग्लज शहराचा चांगला विकास करायचा जर असेल, राज्यामध्ये आणि देशामध्ये BJPचं सरकार, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आहे, महायुतीचं युतीचं सरकार आहे आणि त्यांच्याकडे विकास काम होणार, त्यामुळं सर्व जनता आपल्या पाठीशी आहे.
अण्णा, गडहिंग्लजमधील मतदारांना काय आवाहन कराल?
गडहिंग्लज मतदारांना फक्त विकास आणि काम करणारा जो नेता आहे, काम करणारा जो कार्यकर्ता आहे, याच्याच पाठीशी राहिले पाहिजे हे यांना कळून चुकलं आहे. कारण गेल्या 4.5-5 वर्षामध्ये प्रशासक होतं, पण प्रशासक काळामध्ये या राष्ट्रवादी काँग्रेसचा आमचे नेते हसन मुश्रीफ साहेब आणि संपूर्ण कार्यकर्ते इकडे आपल्या, मी म्हणजे नावं घ्यायला हरकत नाही, राजू खनगावे असतील, नरेंद्र भद्रापूर असतील, आमचा दीपक कुराडे असतील, गुंडू पाटील असेल, आमच्या महिला भगिनी असतील, कार्यकर्ते असतील, या सर्वांनी गडहिंग्लजच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास हा 10 वर्षापासून घेतला आहे. त्यामुळंच या गडहिंग्लज शहरामध्ये फुटबॉलचं ग्राउंड 50 कोटीचं सुरुवात होते. त्या गडहिंग्लज शहराचे सर्व सर्व मठाचा जीर्णोद्धार 1 कोटी 98 लाख होतो. आपलं ग्रामदैवत महालक्ष्मी मंदिराला 5.5 कोटीचा निधी येतो. तीर्थक्षेत्रातून 6 कोटी 48 लाख रुपये मिळतात. हिंदू स्मशानभूमीचं काम होतं, मुस्लिम स्मशानभूमीचं काम होतं, लिंगायत स्मशानभूमीकरता त्यांनी लाईट लावले जातात. ख्रिश्चनांचा चर्च देखील काम होऊ शकतं. घरकुल योजनासाठी 5 एकर जागा आणि 2000 घरांची घोषणा नुसती नाही आहे, आज कागदावरती आले. शहरातला रिंग रोड देखील सन्माननीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, नगर विकास मंत्र्यांच्या टेबलावरती सहीला आहे. आणि आमचे राजू खनगावे साहेब नेहमी प्रयत्न करत असतात, ज्या ज्या गरिबांच्या घरावरती रस्ते गेलेले आहेत आरक्षणाचे, ते काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. शेवटच्या टप्प्यात आणि ते आचारसंहितेमध्ये अडकलं. जानेवारी महिन्याच्या आत प्रत्येकांची घरं, बेघरांची घरं जी आज नगरपालिकेच्या सरकारच्या हद्दीमध्ये आहेत, त्यांचे कायम घरं करण्याचं काम, गांधीनगरसारख्या उच्चभ्रू लोकांचा 75 वर्षाचा प्रश्न जो आहे तो खऱ्या अर्थानं त्यांची प्रॉपर्टी कार्ड आणि त्यांच्या नावावर काम करण्याचं काम जे असेल, त्या ठिकाणचे आमचे सिद्धार्थ बन्ने असतील, मुस्लिम साहेबांच्या साह्यानं मग त्या विभागामध्ये आमच्या आज पाटील वहिनीचं नाव काय त्या? पाटील वहिनीचं उमेदवाराचं नाव काय त्या? पाटील वहिनी, विशालच्या बायकोचं.
स्नेहा, स्नेहा.
स्नेहा पाटील आणि आमचा खंदा समर्थक जो राष्ट्रवादी मानला जातो राहुल शिरकोळे यांच्या प्रयत्नानं तिथल्या लोकांची घरं नावावर होण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की 22च्या 22 सीटा ह्या आमच्या नक्की विजयाच्या मार्गाने चाललेत. हे फक्त काम बोलतंय, आम्ही फक्त बोलणं आम्ही करून जात नाही आहे. आमचा नेता बोलतोय, विकास कामातनं प्रत्येक माणूस उभा राहिला आहे. त्यामुळे गडहिंग्लजची जनता आमच्याच मागे राहील.
धन्यवाद.